राजुरा उपविभागातील काही पटवारी फक्त एक दोनच दिवस मुख्यालयात राहतात, आदिवासी नेते वामन आत्राम यांचा आरोप. चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांना लेखी तक्रार सादर. विदर्भाच्या चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती, कोरपना व राजुरा तालुक्यातील काही पटवारी मुख्यालयाला नियमित उपस्थित राहत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना बराच नास सहन करावा लागत आहे. आठवड्यात ते पटवारी फक्त एक दोन दिवसच मुख्यालयी राहत असल्याचा आरोप आदिवासी नेते तथा नागविदर्भ आदिवासी महासंघाचे अध्यक्ष वामन आत्राम यांनी केला आहे. बँकेतून पीक कर्ज घेणे, उत्पन्न दाखला घेणे आदी आवश्यक कामे पटवारी वर्गांकडे राहत असल्याचे आत्राम यांचे म्हणणे आहे. ते वेळेवर मिळत नाही. त्यामुळे विनाकारण शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेला नाहक त्रास करावा लागत आहे. आज त्यांनी चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. सुवर्ण भारत न्यूज, किरण घाटे, विदर्भ विशेष प्रतिनिधी.
विदर्भातील चंद्रपूर जिल्हा राजुरा तालुक्यातील ज्या पटवारी मंडळ अधिकारी यांच्या कार्यशैलीवर अतिशय गंभीर स्वरूपाचे मुद्दे आहे. जिवती तालुका, कोरपणा तालुका, राजुरा तालुका या तालुक्यामध्ये शेतकरी वर्ग जास्तीत जास्त असल्यामुळे तेथील पटवारी राजुऱ्याहून जिवतीला जातात, कोरपण्याला जातात. यांचे त्या येण्याजाण्यामध्ये सर्व वेळ वाया जातो. शेतकऱ्यांना अतिशय त्या कामाच्या निमित्तानं जे शेतकरी येतात त्यांना अतिशय त्रास सहन करावा लागतो. मंडळ अधिकारी कधी मिळाला तर तलाठी मिळत नाही, तलाठी मिळाला तर मंडळ अधिकारी मिळत नाही. हा या त्रासामुळे अतिशय शेतकरी वर्ग हवालदिल झालेला आहे, त्रासलेला आहे. ह्या सर्व गोष्टीकडे माननीय मी जिल्हा अधिकारी साहेबांना मी निवेदन दिलेलं आहे का बा याच्यावर आपण कुठेतरी त्यांना शिस्त लावण्याच्यासाठी, त्यांना मुख्यालय राहण्याच्यासाठी आपण त्यांच्यावर कारवाई, त्यांच्यावर काही मुद्दा निघेल अशा पद्धतीने, जनतेचे कामं होणे अशा पद्धतीने आपण काम करायला पाहिजे. आपण त्यांना पत्राच्या माध्यमातून त्यांना कळवलं पाहिजे का बा मुख्यालय ज्या व्यक्ती, ज्या कर्मचारी राहत नाही त्यांना कशा पद्धतीने तंबी देता येईल त्या पद्धतीनं आपण अधिकारी महोदय, जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांना दिले पाहिजे.
वामन भाऊ, आज आपण चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांना एक निवेदन सादर केले. त्या निवेदनात नेमके काय म्हटले आहे?
या निवेदनामध्ये शेतकऱ्यांना पटवारी वर्ग वेळेवर मिळत नाही, त्यांना कोणचे उत्पन्न दाखले काढावे लागते, कोणचे आधार कार्ड राहते, कोणच्या अतिशय शेतकरी संगणक, शेतकऱ्यांना संगणकाचे सातबारे घ्यावं लागते. अतिशय महत्त्वाचे काम आहे. विद्यार्थ्यांना आता शैक्षणिक सत्र चालू होत असल्यामुळे त्यांना कागदपत्राची अत्यंत आवश्यकता भासते. वेळेवर न मिळत असल्यामुळे त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो, त्यांचा वेळ जातो, त्यांचा पैसा खर्च होतो. ह्या सर्व गोष्टीचा पुरेपूर विचार करून महोदयांनी यांच्यावर लक्ष करावे.
प्रियंका गायकवाडसह चंद्रपूर नगरीतून किरण घाटे, सुवर्ण भारतसाठी.